करवसुलीसाठी कुरुंदवाड नगरपालिकेनं अनोखा फंडा वापरलाय. कुरुंदवाडकरांनो, आपलं नाव कर थकबाकीदार म्हणून भर चौकात बॅनरवरती प्रसिद्ध होणं अपेक्षित आहे का? अशा आशयाचे फलक कुरुंदवाड नगरपालिकेच्या वतीनं शहरातील प्रमुख चौकामध्ये लावण्यात आले आहेत. कर वसुलीसाठी केलेल्या या अभिनव उपक्रमाद्वारे लावण्यात आलेले फ्लेक्स बोर्डचं फलक कुरुंदवाडकरांचे लक्ष वेधून घेत आहे. कुरुंदवाड नगरपालिका प्रशासनानं 31 मार्चपूर्वी घरपट्टी, नळपट्टी व गाळाभाडे आदी 100% कर वसूल करण्यासाठी वसुली मोहीम तीव्र केली आहे. या मोहिमेअंतर्गत कुरुंदवाड पालिका प्रशासक तथा मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी, कर अधिकारी शिवमाला भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पालिकेनं कर वसुली पथकं तैनात केली आहेत. यासह पालिकेच्या कर विभागातील काही कर्मचारी पालिकेच्या वाहनातून शहरात फिरून ध्वनिक्षेपकावरून कर भरण्याच्या उद्घोषणा देत आहेत. तर काही कर्मचारी कर थकबाकीदार नागरिकांच्या घरी जाऊन त्यांना मुदतीआधी कर भरण्याचं आवाहन करत आहेत. याशिवाय शहरातील मोक्याच्या ठिकाणी नगरपालिकेची व्यापारी संकुलं आहेत. या व्यापारी संकुलातील शेकडो गाळेधारकांना देखील गाळाभाडे भरण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. शहरातील बहुतांश नागरिक या आवाहनास प्रतिसाद देत पालिकेचा कर भरणा करीत आहेत. मात्र काही नागरिक कर भरण्यास टाळाटाळ करत असल्यानं अशा नागरिकांकडून कर वसुली करण्यासाठी पालिकेने एक अनोखा उपक्रम राबवला आहे. या उपक्रमांतर्गत कुरुंदवाड नगरपालिकेनं शहरातील प्रमुख चौकांमध्ये कर भरण्यासाठी नागरिकांना आवाहन करणारे फ्लेक्स बोर्ड्स फलक लावले आहेत. या फलकावर आपलं नाव कर थकबाकीदार म्हणून भर चौकात बॅनरवरती प्रसिद्ध होणं अपेक्षित आहे का? हा कटू प्रसंग टाळण्यासाठी नगर परिषदेची चालू व थकीत घरपट्टी, नळपट्टी व गाळाभाडे ताबडतोब भरा असं नागरिकांना आवाहन केलं. कर वसुलीसाठी केलेल्या अभिनव उपक्रमाद्वारे लावण्यात आलेले फ्लेक्स बोर्डचं फलक कुरुंदवाडकरांचे लक्ष वेधून घेत आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.